दिनांक तीन दोन दोन हजार सव्वीस रोजी पोलीस ठाणे भोकरदन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तेचाळीस ऑब्लिक सव्वीस, कलम चौसष्ट, पासष्ट, तीनशे एकावन्न दोन तीन मायनस तसेच चार सहा आठ बारा पोक्सो ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल होऊन तपास कामी आमच्याकडे दिला. सदर गुन्ह्यातील आरोपी अं, भरत भीमराव मगरे, राहणार कोदोली. गुन्हा दाखल होताच आम्ही व आमचे सहकारी सिंगल व इतर कर्मचारी असे अं, कोदोली येथे जाऊन सदरील आरोपीला सीता सीताफीने अं, तात्काळ अटक केली व सदर गुन्ह्यातील अं, आरोपीची अं, मान्य न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने आज रोजी दिनांक सत्तावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंतचा तीन दिवस पोलीस कस्टडी दिली. यातील आरोपी याने अं, याच्याकडे एक मेक्सिको गाडी असून तो मुलांची अं, ने आण शाळेमध्ये करीत असतो. त्याचाच फायदा घेऊन एका पीडित अ, तरुण मुलीस एका नांदा शिवारातील शाळेच्या अ, शेतामध्ये नेऊन अ, तिच्यावर पाशवी बलात्कार केला आणि अ, तीस अ, केल्यामुळे ती घाबरून तिने आईवडिलांना सांगितल्यानंतर तिच्यावर अ, त्या- त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. सदरच्या काळामध्ये मुलींचा अ, पळून जाण्याचा व अशा प्रकारच्या अ, गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढलं असून आई वडिलांनी व पालकांनी अ, मुलींवर अ, म, संस्कार चांगले घालून मोबाईल व टी व्ही यावर कंट्रोल करणे गरजेचे आहे. अ, शाळेत तसेच गावागावात अ, मन परिवर्तनासाठी किंवा मुलांचे अ, अशा गुन्ह्यापासून प्रवृत्त होतील असे काही अ, समाज प्रबोधनाचे कार्य अ, कार्यक्रम करायला आवश्यकता आहे, जेणेकरून अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाही.